आमदार म्हणून काम करत असताना तो सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा आमदार असला तर त्या भागामध्ये जास्त विकास होऊ शकतो, त्या भागामध्ये विकासाला निधी पण मिळू शकतो. म्हणजे विरोधी पक्षाला मिळत नाही असा माझा दावा अजिबात नाही. योग्य उमेदवार तुम्हाला देण्याचं काम करू, त्याच्याबद्दल आपण काही काळजी करू नका. परंतु आजपर्यंत खासदार या नात्याने तटकरे साहेबांनी आपलं प्रतिनिधित्व केलेलं आहे. मित्रांनो, शेवटी एक आहे, आमदार म्हणून काम करत असताना तो सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा आमदार असला तर त्या भागामध्ये जास्त विकास होऊ शकतो, त्या भागामध्ये विकासाला निधी पण मिळू शकतो. म्हणजे विरोधी पक्षाला मिळत नाही असा माझा दावा अजिबात नाही, परंतु थोडंसं झुकतं माप आपला जवळचा असला तर तिथं मिळतं. आणि त्यामुळं देश पातळीवर तर तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणारच आहे. त्यांच्या विचाराचाच खासदार आपल्याला तिथं पाठवायचा आणि तो पाठवण्याच्या करता आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत, आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. तुमच्या जो मनात आहे तोच उमेदवार देऊ, परंतु आम्ही एकत्र बसलेलो नाहीये. आणि अजून ती जागा बाबा भाजप कुठल्या जागा लढवणार, शिवसेना कुठल्या जागा लढवणार, राष्ट्रवादी कुठल्या जागा लढवणार, परंतु राष्ट्रवादीने मागे ज्या जागा लढवलेल्या आहेत आणि ज्या जागा जिंकलेल्या आहेत त्या जागा साधारण राष्ट्रवादी काँग्रेसलाच मिळाल्या पाहिजेत, हा आमचा आग्रह आहे. आणि बहुतेक मला त्याच्यामध्ये काही अडचण दिसत नाही, पण मी लगेच जाहीर पण करत नाही, नाहीतर म्हणतील हे जाहीर काही करायला लागला. त्याच्यामुळं तुम्ही समजून घ्या माझ्या मनात काय आहे ते. तर ह्या पद्धतीनं साधारण ही सगळी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.